भावानं प्रॉब्लेम झाला हे बघा, बघा इथं. हे बघा टायरच निघलं रिममधनं डायरेक्ट.
गणेश भाऊ, प्रॉब्लेम काय आहे माहिती?
महाराष्ट्राचं म्हणजे तर धुमाकूळ धुमाकूळ म्हणजे ही हाय टीम, दोघांची टीम ही हाय कुठली अशी म्हणली पाहिजे बाहेरची स्टंट रायडर लोक. दुबईच्या रेगिस्तानामध्ये कसं घोडं पळतात, घोडं मोकळं तसं वाटतंय आल्यावर. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन खतरनाक तडक्या मडक्या व्हिडिओमध्ये. भावांनो सदलाक मी आहे भावांनो आज कोरेगावमध्ये सातारामध्ये. आता दुसरा दिवस आहे ट्रेनिंगचा, प्रॅक्टिसचा. तर त्यामुळे भावांनो आता मी आणि आमचं धनराज भाऊ आम्ही आता प्रॅक्टिस पॉईंट निघालो. टाइम झालाय सकाळच्या साडेसहा. धनराज भाऊ कुणाला भाऊ गुड मॉर्निंग.
Good morning.
लय सकाळ सकाळ आला तुम्ही राव, मी म्हणलं तुम्ही उठताय नाही म्हणून उठला.
सकाळ.
<laughs> ओके चला समजा आवरू आणि आता निघू ना. माझा फक्त काय नाही मोबाईल चार्जिंगचं ही पाकिट हे घ्यायचंय, निघायचंय. बाहेर साईडला आपली गाडी मोठी, मोठ्या गाडीत बसायचं, ट्रॅकला साईडला चहा नाश्ता करून नंतर निघायचं का डायरेक्ट निघायचं?
तुम्ही मला तसं.
चला करू हे तर मी म्हणत तसंच भाऊ, मी तुम्ही म्हणाल तसंच का ना भाऊ. बरं चला असू द्या,
हो, शंभर टक्के. भाऊ भाऊ आहे आता.
आता भाऊ भाऊ आहे आम्ही दोघं भाऊ भाऊ आता.
आम्ही stunt riding stunt riding brother आहे आम्ही.
आणि लवकरच एक ना एक तरी मोठा शो आम्ही जिंदगीमध्ये लय मोठा शो करणार, लय म्हणजे नॅशनल लेवलचा
शंभर टक्के लवकर लवकरच अं, लवकरच म्हणजे ह्याच वर्षी करणार, शंभर टक्के करणार ह्या वर्षी.
मार्केट. ह्यावर दोन हजार सव्वीसचं मार्केट आपल्याला गाजवायचंय काय पण करून. चला मी आधी सामान आवरावरी करतो, नंतर ना मग तुम्हाला मी भेटतो. तवर लाईक करून सबस्क्राईब करून घ्या आपल्या गणेश भाऊला. एक प्रॉब्लेम झालाय, प्रॉब्लेम असा झालाय की आमच्या चारचाकीच्या गाडीमधली हवा उतरली समजी, तर गाडी हवा मारायची मशीन घरनं भाऊ यायला लागलं तर घेऊन, छोटीशी मशीन असते या, आणि त्यासोबत आपली स्टंट बाईक बी येणार नाही. तर तो मी म्हणलं व्हिडिओ एडिटिंग करावं. काल रात्री एक वाजता झोपलो हो ना, किती रात्री एक वाजता झोपलो या, व्हिडिओ एडिटिंग केला गडकिल्ल्या समजा, आणि बघतोय तर काय नंतर कॉपीराईट व्हिडिओ अपलोड केलं केलंच कॉपीराईट आलं. म्हणून कशामुळे आलंय बघितलं बॅकग्राऊंड म्युझिक, अरे राडा म्हणलं. नंतर हे बघा दुशिंदा करतोय ही बघा कॉपीराईट दाखवतो तुम्हाला, तुम्ही आहे बघा रेड डॉलर हे बघा कॉपीराईट पडला. ह्या व्हिडिओचा उपयोग नाही आणि मी कॉपीराईटचा व्हिडिओ अजिबात टाकणार नाही, अजिबात नाही टाकणार मी. <laughs> कालच्या शर्ट वास मारतोय माझा. आता काय झालं सांगा, आता आम्हाला आधी घरी जायचंय, असा पण तसा पण उशीर झालाय, अर्धा पाऊण तास लेट झालाय ना आम्हाला जायला. आणि आता आम्हाला आम्ही घरी निघालोय, चहा नाश्ता करून मग नंतर लगेच माघारी आणणे आम्ही. हवा तर भरलेली आहे मी, चला निघू. हे बघा दगा सगळ्या गाडीवर बघितलं बघा कसा म्हणजे खरंच जमला का नाही मोठा मोठा बघा बघा खरंच जमला का नाही मोठा मोठा जरूर या ना. चला आता रील अपलोड करतो, रील अपलोड महत्वाची करायची मला आधी.
घरातनं साईडला आलो, समोर दिसली आपली ही मॉन्स्टर बाईक, जी पूर्णपणे तिला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. ही करण्यासाठी अर्धा दिवस गेलता काल आणि आता तर इतकं लेट झालं का नसेल निघाला, तुम्हाला नाही सांगू शकत. सकाळच्याला मी साडेसहा उठता उठून आंघोळ बिंघोळ करून रेडी. भाऊ पण मला मला भाव भाव चालतो माझ्यापाशी पहिल्यांदा. नंतर ना असं झालं की गाडीचं टायर झालं पंक्चर, पंक्चर झाल्यानंतर ना तिथे वेळ गेला. तिथनं मग ठरलं की घरी येऊन नाश्ता करायचा, नाश्ता घेतलं, जेवण घेतलं दुपारचं. कारण की आज प्रॅक्टिसला निघालो आम्ही एक वेगळ्या ठिकाणी. तुम्हाला ती जागा दाखवायची लई वेगळी आहे. जिथं मळी टाकायचं असतं ना, मळी टाकायचं, मळी वाळवायचं, त्या ठिकाणी आपण निघालो. लय मोठा ट्रॅक आहे तिथं, विहिली समध्या गोष्टी एकदम भारीपैकी होऊन जातील त्या ठिकाणी निघालो आम्ही. चला आता आम्हाला इकडे पुढे प्रॅक्टिसला जायचं आहे, तर आम्ही मोठी गाडी ह्याच ठिकाणी लावणार नाही आणि ही दोन गाड्या घेऊन जाणार नाही. तर आपलं जेवढं बी सामान आहे ना ह्यातमधलं तेवढं सामान आम्ही काढणार नाही. खूप जास्त मेहनतीने आज आलोय, लेट पण भरपूर झालंय, पण काही अडचण नाही, असू द्या. जाऊ घेऊन फुल धमाल करून टाकायची आज पण. समजा सामान की तुम्ही येत ना, आम्ही जेवढं बी आहे तेवढं निघतो. देवगाडी देवगाडी, सात आठ लिटर पाणी. आम्ही समधी रेडी. भाऊ निघालेलोय. नवीन रायडर आज तयार व्हायला लागलाय. अरे मापात येणार भावाला, मापात येणार, समजा चुरगळून चुरगळून बसायला लागलं. अंग ते अंग लागतं मोठं. काय चावी गाडीची या की. मी बसतो मागं. मेन रोड सोडून आम्हाला योगा असल्या रस्त्याने जायला लागतं या. बघितलं ना असं काय गोष्टी. अरे इकडे काय जत्रा भरली काय, जत्रा बित्रा भरली काय बहुतेक. Destination destination destination. ये दुबईच्या रेगिस्तानामध्ये कसं घोडं पळतात, घोडं मोकळं तसं वाटतंय आल्यावर ना. अरे इधर तो कुछ भी नहीं है भाई, इधर किधर लेके जा रहे हो हमको? अरे कुठं आहे प्रॅक्टिस पॉइंट? ट्रेनिंग चालू रे आता.
चालू आहे आमचं.
आता ट्रेनिंग चालू करायची. आता नुसती मजा बघा ट्रेनिंगची कशी ती. आपला भाऊ आता फुल मध्ये स्टंट शिकवणार नाही थोडंफार. चला बघू. आमचा कॅमेरामॅन तिकडल्या साईडला आहे आणि ह्या इथं आमची उभी गाडी, मॉन्स्टर गाडी. ए बाबा दरे कॅमेरा, चल कॅमेरामॅन.
हा हा पहिला ओव्हर का ना भाऊ, लावा आणि फिरवा निवांत निवांत फिरवा.
नाही समजलं,
थोडीशी रेस थोडीशी देऊन ठेवायची असं असं का.
बॉडी इकडे पुश करायची ना.
हा, लय सोपं आहे, काय विषय नाही.
ओके समजलं समजलं. हा हर हर महादेव देवा बघ.
फिरवा फिरवा, घ्या घ्या फिरवा. आम्ही नाही हाय मागं.
<laughs> त्यामुळं ह्या गाड्या अशा असते, ह्यांना जरी पडलं तरी काहीच होत नाही. ही गाडी अशा दरम्यान बनवलेली असते. ह्याचं मॉडिफिकेशन तर काय तुम्हाला दाखवलंय पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.
स्लो स्लो स्लो, एकदम एकदम.
थांबा थांबा थांबा.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. पायवर गुच्चा फक्त आता. पायवर लावा, लावा, पायवर लावा, लावा. आ, सोडू नका गाडी.
चला भाऊ ना, थोडी प्रॅक्टिस करतो. एक नवीन स्टंट आहे. स्टंट काय तुम्हाला सांगू देतो मी. ह्याला म्हणते ती फुट रेस विली. हिकडल्यावर पाय ह्याच्यावर आणि ह्याकडल्या फुट रेसवर पाय आणि गाडी विलीमध्ये उचलायची. ही ट्रिक असला मी करणार आहे. तर चला बघू कशी होते. हात धुवायला चालू सध्याला. आता आम्ही हात धुतोय, आम्हाला जेवण करायचं, भूक लागले ते. दोन्ही मॉन्स्टर गाड्या इकडे त्या, पण खरी मॉन्स्टर इकडली आहे. ही ट्रॅक आहे असा काहीतरी. चला आता जेवण करून घेऊ मस्त मध्ये. ही काय आहे भाऊ?
बासुंदी, बासुंदी.
बासुंदी पण आणलेली आहे जेवण करण्यासाठी. आपला क्रिश का गाणं सुने का भाऊ आलेला आहे आता.
क्रिश का गाना सुनेगा? क्रिश का
हा हा कैसा, हा कैसा, हा हा कैसा, हा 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 सुना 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 हा.
सुनेगा क्रिश का? नाही आता.
<laughs> चला मस्त जेवण करूया.
गणेश भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला?
मला भाऊ इतकं भारी वाटतंय का नाही. आणि आता बघ माझी पावर.
ओ, काय झालं गणेश भाऊ?
हा काय नाही, समजा बरं आहे.
काय झालं? ओहा शिव.
कसं वाटतंय?
आपला दंडराज भाऊ सध्याला आता पल्सर टू ट्वेंटी मॉडिफिकेशन काहीच नाही, ते गाडीवर आज सध्याला हात साफ करून घ्या नाही तर इकडे आपली स्टंट बाईक आहे. ओ शेट, ही बघा बघा विली. इसको बोलते गाइस प्रोफेशनल स्टंट रायडर मराठीमानुस. स्टंट रायडिंग मध्ये समजा मेन गोष्ट असते टायरचा प्रेशर किती आहे हे समजा जास्त मेन असते. आम्ही टायरचा पूर्ण प्रेशर लो करतो कारण की गाडीला बॅलन्सिंग बनण्यामध्ये प्रॉब्लेम यायला लागला आमच्या. गाड्याची संग प्रॅक्टिस चालू आहे, एक तिकडे एक तिकडे.
मागे या बांडगुळ.
बरं उठा. प्रॉब्लेम झाला हे बघा, बघा इथं हे बघा टायरच निघलं रिम मधनं डायरेक्ट.
गणेश भाऊ, प्रॉब्लेम काय आहे माहितीये का?
हा हा
प्रॉब्लेम आपला नाही, आपल्या तेवढी पावर आहे की गाड्यांना आपला दानका सोसना कुठल्याच. भावांनो, आम्हाला स्पॉन्सरची गरज आहे. आम्हाला फॉरेनच्या गाड्या पाहिजे आता सहाशे सीसी. हे इंडियन गाड्या आमच्या पुढे टिकेना, दम तोडतात गाड्या, गाड्यांचा जीव निघतोय आणि ती नीट करता करता आमचा निघतोय. हे व्हिडिओ कोणतरी बघा ना, आम्हाला स्पॉन्सर करा, दोघांना सुपर बाईक दोन द्या.
तर भावांनो काय झालं ना, आम्ही विली करत होतो. ही बघा बघा गाडीची अवस्था मड गाडीच्या बघा.
बर्नआउट मध्ये झालंय
<laughs> नाही ही बर्नआउट नाही, ही विली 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 मध्ये झाला ही बेकार.
हा ती विलीमुळे झालंय, टायर बर्नआउट मुळे संपला.
ए बर्नआउट लय खतरनाक खाल्ली खाल्ली भावानं. आणि काळी रांगोळी काढता काढता टायर निघून बसले रिम मधून साईडला. हे बघा नवीन खट टायर. आणि बघा ही पण तुटून गेले, तुटून म्हणजे बघा हिसला घासलेलं आहे बघा, बघितलं बघा किती घासलं ही ही विलीमुळे झालेलं आहे. तर बघू आमच्या हवा मारायची मशीन आहे, आता हवा भरून घेतो आधी. हवा बसली तर लय भारी काम आहे, नाहीतर मग लय राडा होईल.
नाहीतर ढकलत नाही ने गणेश भाऊ.
ढकलत नेणे नाहीतर भरून नेणे. बसलंच बघतो थोडं आदरच करा ह्या टायरला, थोडं आदर करा. हा आदर केलं म्हणजे कसं बसल हवा लागू ना. थांबा की दाखवत असं दमन दमाने.
<laughs> ओके, खतरनाक खतरनाक खतरनाक. स्टंट रायडिंग प्रॅक्टिस एकदम पूर्णपणे झाली आहे. उद्याचा प्लॅन बघू काय होतो या. शक्यता मला उद्या जायला लागेल. बघू प्लॅन कसं होतं आज रात्रीच्याला मी डिस्कस करतो समजा गोष्टी. कामानावर लागलोय, थोड्या वेळामध्ये अंधार पडेल. टायमिंग झालाय सहा. चला समजा गोष्टी काढू, बॅगीमध्ये टाकू. एक गाडी आमची गेलेली आहे, आमची फोर व्हीलर इथनं दोन किलोमीटर मेन रोडवर आहे. आम्ही मेन रोडपासून माळरानात आलो आम्ही. आमची मॉन्स्टर गाडी एका साईडला उभा आहे. आता बघू आम्ही मॉन्स्टर गाडी कसं तिकडे जात होती. ओके, माझा दोन फोन. चला तयारी करतो निघायची आम्ही. फायनली संध्याकाळ झाली, दिवसभर प्रॅक्टिस केली, लय लय जास्त भारी वाटलं. आणि एक ती आतमध्ये जी झोपलेला रायडर होता ना, ते कुठं ना कुठं जागा झाला आता. आणि तो का ते आपले दोघं जण गेलते या. आता एक गाडी मला माघारी सोडून, ती एक जणाला सोडून मला नेल्या, कारण की एका गाडीवर तिघं जण सोपं नाही. रस्ता पूर्ण माळरानातला पंक्चर व्हायचं बी आहे ना, त्यामुळं तर गाडी मला माघारी ती न्यायला. आणि प्रॅक्टिस पॉईंट खरंच खूप जास्त मला भारी आवडला, आवडला म्हणजे लय जास्त भारी आवडला. ही कसं काय वाटतं सांगा आपल्या गणेश भावावर. चला, तेव्हा तिकडून लांब गाडी आली, तेव्हा तिकडून गाडी आली. हा, आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहे आणि आता निघालेलो आहे घराच्या दिशेनं. मी विचार जाम थकून गेलोय, पण एक गोष्ट मला कळते बघा, एक गोष्ट मला मी म्हणजे ज्या वेळेस मी चालू केलं होतं ना ह्या समजा गोष्टी, माझ्याकडे म्हणजे एवढी फॅसिलिटी नव्हती माझ्याकडे. माय माझ्या मी फक्त एकटा होतो आणि माझा संघर्ष होता. पण जेवढा मी संघर्ष केला ना, मला कुठल्या समध्या कामामध्ये मला नाकामयाबी माझी हासिल झाली. पण वेळ आलाय भावांनो दोन हजार सव्वीसचा. दोन हजार चोवीसपासून आपला संघर्षामध्ये आपल्याला साथ भेटायला लागली. पण स्टंट रायडर स्टंट रायडिंग ही दोन हजार वीसमध्ये सुटली माझ्या हातातनं. पण म्हणतात ना, हातातलं सुटलं म्हणून नशिबातलं जात नाही कुठं. दोन हजार सव्वीसच्या टायमिंगला सायकली तीन देश फिरून आल्यानंतर ना, आपलं दहा पंधरा लाख फॉलोअर झाल्यानंतर ना, ह्या भाऊचा व्हिडिओ माझ्या समोर आला अचानक, धनराज भाऊचा. त्यानंतर ना मी म्हणलं मला साथीदार मिळाला. त्यावेळेस मी पहिला व्हिडिओ बघितला, मी म्हणलं मला साथीदार भेटला, मी म्हणलं कारण ह्या स्टंट रायडिंगच्या दुनियेमध्ये. तर इथनं पुढं भावांनो आपण स्टंट रायडिंगचं फुल डोक्यात घेतलेलं आहे. आपले जी एन एस आणि माझी जी स्वतःची एन एस आहे का नाही, तिला मी लवकरच मॉडिफिकेशन करायला लावणार नाही, कारण की आपल्याला भावांनो स्टंट रायडिंगची मला आवड आहे, एक नाद आहे मला स्टंट रायडिंग झालं आहे. आणि त्याला एक वेगळ्या प्लॅटफॉर्मला नेऊन आपल्याला ठेवायचं आहे आणि लांब लांबच्या देशामध्ये आपल्याला खेळायचं आहे. तर ते स्वप्न कुठं ना कुठं आमच्या दोघाच्या एकामेकाच्या साह्याने मिळून होऊ शकतंय, हे पूर्ण होऊ शकतंय.
शंभर टक्के. आधी गणेश भाऊंना काय होतं, गणेश भाऊंना जरा माहिती जरा म्हणजे ही मदत भेटली नाही आणि तेवढी माहिती कुणी व्यवस्थित दिली नाही आणि कुणी खुलून सांगितलं नाही की काय केलं पाहिजे काय नाही.
हां बरोबर, हां राईट,
आता आपण शंभर टक्के मराठी माणसं, प्रत्येक जण म्हणतात मराठी माणसं खेकडं असतात, एकमेकाचे पाय वाढतात, पण आपल्याला भावांनो ही म्हण बदलायची. मराठी माणसं एकमेकाला वर घेऊन जातात ही आपल्याला सिद्ध करायचं आणि दाखवून द्यायचं सगळ्यांना की मराठी माणसं एकमेकाला वर घेऊन जातात.
बरोबर, राईट.
असंच आम्ही एकमेकाला दोघांना स्टंट रायडिंग मध्ये एकत्र स्टंट रायडिंग करणार आणि स्टंट रायडिंगला पण वर घेऊन जाणार, स्वतःला पण वर घेऊन जाणार. आणि एक दिवस आम्ही बाहेरच्या देशात, गणेश भाऊ म्हणले तसं इंडियात सगळी खेळल्यात, आपली आपली इच्छा आणि स्वप्न आहे की बाहेरच्या देशात जाऊन खेळणार, आम्ही दोघं पण खेळणार.
हां बाहेर आणि धडाका म्हणजे ज्या देशामध्ये अमेरिका असो, न्यूझीलंड असो, थायलंड असो, कुठलं बी असू द्या, ट्रॉफी घेऊनच आम्ही मा- भारतामध्ये येणार आणि भारताला रिप्रेझेंट करणार आणि महाराष्ट्राचं म्हणजे तर धुमाकूळ धुमाकूळ म्हणजे ही हाय टीम, दोघांची टीम ही हाय कुठली अशी म्हणली पाहिजे बाहेरची स्टंट रायडर लोक.
शंभर टक्के, शंभर ती.
तर भावांना माहीत नाही कसं काय व्हिडिओचा जर बायच्यानं लास्टचा आउटरो राहतोय माझ्याकडून यायचा. पुढल्या व्हिडिओमध्ये मी द्यायचा पूर्ण प्रयत्न करेन. सध्याला भाऊन थकून गेलो खूप जास्त, आता झोपतो मी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.